अमरावतीत 26 तारखेला होणारी एक बैठक शहराचं राजकीय तापमान अचानक बदलू शकते. युवा स्वाभिमान पार्टीची पुढची भूमिका काय, भाजपसोबतचा इक्वेशन नेमका कसा आकार घेणार आणि सर्वात महत्त्वाचं, नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांवर कोणाला पाठिंबा देऊन निवडणूक लढवली जाणार. आमदार रवी राणा यांनी स्वतःच मोठा खुलासा केला आहे. ते म्हणतात, 26 तारखेच्या बैठकीत आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत. पण भूमिका स्पष्ट करण्याआधी काय केलं तर प्रत्येक प्रभागातील परिस्थिती समजून घेण्यासाठी निरीक्षक नेमले गेले आणि त्यांना स्पष्ट सूचना दिल्या. कोठे प्रचार कसा करायचा, कोणता मुद्दा लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि शेवटी निवडणूक कोणत्या अजेंडावर लढायची. इथेच येतं सगळ्यात महत्त्वाचं विधान. राणा म्हणतात, भाजप मोठा भाऊ आहे, म्हणजेच गठबंधनाचा सूर आधीच तयार आहे. पण कोणत्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवाराला पाठिंबा द्यायचा याचा अंतिम निर्णय 26 तारखेच्या कोअर कमिटीच्या बैठकीतच होणार आहे. शेवटी एवढंच, अमरावतीतील राजकारणात 26 तारीख काही साधी नाही, इथून पुढची दिशा ठरणार आहे.
नगरपालिका नगरपंचायतच्या संदर्भात संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रभारी नेमले होते. प्रत्येक नगरपालिकेसाठी नगरपंचायतसाठी काल प्रभारींची बैठक होती. कुठल्या नगरपंचायतमध्ये उमेदवार किती अर्ज दाखल झाले, कशा पद्धतीनं आपला प्रचार करायचा आहे, कशा पद्धतीने पुढे जायचं आहे, त्या संदर्भात सविस्तर युवासेना पक्ष कार्यालयामध्ये बैठक झाली. आणि भाजप मोठा भाऊ असल्यामुळं भाजपसोबत कशा प्रकारे तालमेल ठेवायचं, कशा प्रकारे प्रचार करायचा, ज्या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष आहेत ते कसे निवडून आले पाहिजे, त्या संदर्भात सुद्धा आमची त्या ठिकाणी चर्चा झाली. जे युवासेना पार्टीचे नगरसेवक आहे त्यांना कसं निवडून आणायचं या संदर्भात सुद्धा चर्चा झाली. आणि प्रचाराचे कोणते मुद्दे घेऊन पुढे जायचं, कशा पद्धतीने नगरपालिका नगरपंचायतच्या माध्यमातून जनतेपर्यंत युद्ध पातळीवर प्रचार कसा सुरू केला पाहिजे या संदर्भात पूर्ण प्रभारींची काल बैठक होती. प्रभारींचं प्रत्येकाचं मत आम्ही जाणून घेतलं. त्या पद्धतीनं उमेदवाराची काय क्षमता आहे, कशा पद्धतीने उमेदवार मैदानामध्ये उतरलेले आहे, लढत आहे, त्याची माहिती घेतली. आणि 26 तारखेला आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार आहे. कुठल्या कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे, कुठल्या नगराध्यक्षाला पाठिंबा द्यायचा आहे, कशा पद्धतीनं भाजपला सोबत घेऊन कसं लढलं पाहिजे या संदर्भातली सगळी रणनीती 26 तारखेला आम्ही आमची डिक्लेअर करू. कोर कमिटीची बैठक आहे, त्याच्यामध्ये सगळी भूमिका आम्ही जाहीर करू.